श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल शीतल्स कॉर्नरमध्ये. आज आहे नवरात्रीची पाचवी माळ आणि आज देवीचं स्वरूप आहे स्कंदमाता. आजचा नैवेद्य आहे केळी आणि आजचा रंग आहे हिरवा. कोणी घातले हिरवे कपडे? तर आज खरं तर आम्ही आमच्याच इथल्या जवळच्या एका मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी जाणार होतो आणि म्हणून आम्ही एवढं छान रेडी झालो होतो. पण आम्ही रेडी झालो आणि जे पावसाने सुरुवात केली, अर्धा तास झाला आम्ही वेट करतोय, पण पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही आहे. त्यामुळे आता आमचं जाणं होईल नाही होईल माहीत नाही, पण चला आता रेडी तरी झालो तर ॲटलिस्ट सोसायटीच्या तरी देवीला खालच्या जाऊन येऊ, है ना? सोसायटीच्या बाप्पाला जायचं. कसं करायचं जय बाप्पा? जय बाप्पा कसं करायचं? जय बाप्पा मोरया. हाताने कसं करतात जय बाप्पा? टिकली नाही लावायची, टिकली नाही काढायची. झालं समाधान. बघ कशी दिसते मम्मा. लावायची टिकली मम्माला. तुला लाव. लाव तुला, आणि इकडं मी लावते. <laughs> अगं छोटूशी मुलगी दिसते तू. Lovely lovely pretty little baby आहे ना तू? Pretty little baby. अयो. आणि मम्माला टिक्की पाडली तुझी पण पाडली. आजचा रंग होता हिरवा, त्यामुळे हिरव्या रंगाची दारात छान रांगोळी काढून घेतली. त्यानंतर आम्ही बराच वेळ पाऊस थांबण्याची वाट बघत होतो, पण पाऊस काय थांबत नव्हता. त्यामुळे मग सकाळची जेवणं करून घेतली. बिचारा आर्चूसुद्धा पाऊस थांबायची वाट बघत होता, कारण त्यालाही माहिती आहे त्याला फक्त पप्पा घरी असतानाच बाहेर फिरायला मिळतं आणि मम्मा रेडी झाली आहे याचा अर्थ आपल्याला बाहेर जायला मिळणार हे त्याला माहीत होतं, फक्त पावसामुळे जात नव्हतं. त्यामुळे तोही बिचारा पाऊस थांबण्याची वाट बघत होता. त्यानंतर पुन्हा एकदा थोडासा टचअप केला आणि आम्ही निघालो देवीच्या दर्शनासाठी. साधारण दुपारचे तीन साडेतीन होऊन गेले होते. खरं तर ह्या मंदिरामध्ये आम्ही फर्स्ट टाईम जात होतो. कडजाई देवीचं मंदिर आहे हे आणि शेजारूनच छान इंद्रायणी वाहते. इतका छान निसर्गरम्य परिसर होता आणि आमच्या घरापासून लिटरली दहा मिनिटांच्या अंतरावर हे मंदिर आहे आणि आम्हाला ऑलमोस्ट आता सात आठ महिने झालेले आहेत शिफ्ट होऊन, पण तरीही आम्हाला हे मंदिर माहीत नव्हतं. पण गुगलवर जस्ट सर्च केलं आणि मग आम्हाला या मंदिराविषयी कळालं. त्यामुळे मग आवर्जून या मंदिरालाही भेट द्यायला आलो होतो आम्ही. आणि खरंच खूप छान सुंदर मंदिर आहे, खूप शांत परिसर आहे.
खरं तर मेन रोडपासून हे मंदिर थोडंसं आत आहे, कदाचित त्यामुळेच ते आम्हाला इतके दिवस कधी कळलं नाही नाही पण आज आवर्जून आलो होतो. खूप छान देवीची सजावट केली होती. हिरवा रंग होता त्यामुळे देवीलाही छान हिरव्या रंगाची साडी नेसवली होती आणि खाली असं मस्त कमळाचं फूल होतं, जे कोरीव काम केलेलं असतं त्या त्या पद्धतीचं काम होतं मंदिराचं. आणि ॲक्च्युली गाभाऱ्याला कुलूप होतं, त्यामुळं आम्ही आत जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे मग आमच्या अगोदरही ज्या स्त्रिया आल्या होत्या त्यांनीही मग बाहेरच ओटी ठेवली होती देवीची. सो मग मी सुद्धा अशा प्रकारे बाहेरच ओटी ठेवली देवीची. आणि खरं तर आम्ही शेजारच्याच तुळजाभवानीच्या मंदिरात जाण्यासाठी निघालो होतो आणि त्याचवेळी याही मंदिराविषयी कळालं, म्हणून मग यांना म्हटलं अगोदर कडजाई देवीला जाऊन येऊ. आणि तुळजाभवानी ही खरं तर माझ्या माहेरची कुलस्वामिनी आहे, त्यामुळे मग आवर्जून तुळजाभवानीलाही जायचं होतं. आणि बाहेरचाही परिसर तुम्ही बघू शकता, खूप निसर्गरम्य आणि छान परिसर होता आणि खूप शांतता होती सगळीकडेच. पुण्यात खरं तर ज्यावेळी एखादं असं शांततेचं ठिकाण मिळतं खूप छान वाटतं, कारण खूप गाड्या, ट्रॅफिक आणि या सगळ्यातून नको वाटतं खरं तर. त्यामुळे मग असं ज्यावेळी कुठे थोडंसं शांत निवांत वातावरण मिळतं, मन प्रसन्न होऊन जातं. आणि शेजारीच अशी छान इंद्रायणी वाहत होती. खरं तर इंद्रायणी नदीसुद्धा आमच्या घरापासून फार जवळ आहे, अगदी दहा मिनिटात म्हटलं तरी आम्ही इंद्रायणीपाशी पोहोचू शकतो, एवढ्या जवळ इंद्रायणी आहे आम्हाला. त्यामुळे खूप छान वाटत होतं इथं यायला, थांबायला. पण खरं तर थोडं पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे मग जास्त वेळ थांबता नाही आला आम्हाला, कारण अजून तुळजाभवानीच्याही दर्शनाला जायचं होतं आणि संध्याकाळच्यामुळे अजूनच थोडंसं आभाळ आलं होतं. म्हटलं जर पुन्हा पाऊस सुरू झाला तर अर्चित सोबत होता, त्यामुळे मग भिजण्याची भीती वाटते. मग बाहेर आलो, त्यानंतर छान थोडे फोटोज काढले. अर्चितही खूप एन्जॉय करत होता, कारण त्यालाही एवढं मोकळं वातावरण खूप दिवसांनी मिळालं होतं. त्यामुळे मग छान छान फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही निघालो आई भवानी आईच्या दर्शनासाठी. खरं तर कडजाई देवीचं मंदिर आणि भवानी आईचं मंदिर यात साधारण पाच सात मिनिटांचाच फरक आहे. पण भवानी आईचं मंदिर हे अगदी रोडवर आहे, त्यामुळे ते कळतं पटकन की इथे मंदिर आहे. पण कडजाई देवीचं मंदिर हे थोडंसं आतमध्ये असल्या कारणाने इतके दिवस आम्हाला कळालं नव्हतं.
सो मग फायनली आम्ही तुळजाभवानीच्याही दर्शनासाठी आलो आणि आजचा नैवेद्य हा केळांचा होता. त्यामुळे मग मी खरं तर मी सुरुवातीला एक डझन केळी घेतली होती भवानी आईच्या मंदिरात देण्यासाठी, पण नंतर कडजाई देवीच्या इथे गेल्यावर मग तिथे अर्धा डझन आणि इथे अर्धा डझन असं केलं मग मी. आणि अर्चूचंच असं झालं होतं की खरं तर त्याला केळी प्रचंड आवडतात आणि त्याला त्यातलीच केळी हवी होती. त्यामुळे त्याचा मूड थोडासा हे झाला होता की मम्मा मला केळ हवं आहे आणि मी त्याला सतत सांगत होते की आपण घरी गेल्यावर मी तुला देईन, पण त्याची रडारड सुरूच होती. मग शेवटी आमच्याच इथे एक नवीन शेगावच्या कचोरीची एक ब्रँच ओपन झाली आहे. यांना म्हटलं चला ट्रायही करून होईल आणि अर्चूचाही मूड थोडा फ्रेश होईल, म्हणून मग थोडीशी पेटपूजा केली, घरी आलो. आणि त्यानंतर सगळ्यात अगोदर मी गेले ते मंडळाच्या देवीला, कारण सकाळपासून आज झालं जाणंच झालं नव्हतं पावसामुळे. आणि मंडळाच्या देवीला ही सेम मी नेसली होती त्याच पद्धतीची साडी होती, त्यामुळे मला अजून भारी वाटत होतं. मग छान देवीसोबतही फोटो घेतले, संध्याकाळची आरती केली आणि असा संपला आमचा आजचा दिवस. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील
तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my videos. Stay tuned.